हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. नमस्कार, मी आपल्यासोबत आहे rajendra patil - Raut आणि आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. चला तर मग बघूया आज दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक आणि ताज्या घडामोडी. आज सोमवार 11 मार्च जगदविख्यात राजे श्रीमंत सयाजीराव महाराज गायकवाड यांचा जयंती सोहळा नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातील कवळाणे या त्यांच्या जन्मगावी आज सकाळी शोभायात्रा काढून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी बडोदा संस्थानचे महाराजांचे वंशज राजे सत्यजित सिंह गायकवाड, देवी ओजस्विता देवी गायकवाड, मुंबई हायकोर्टाचे ॲडव्होकेट आशिष गायकवाड, ग्रामस्थ मंडळी आणि महाराजा सयाजीराव गायकवाड वाचनालयाचे नितीन गायकवाड, युवा मराठा न्यूजचे संपादक rajendra patil - Raut यांच्यासह बहुतांश मंडळी या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होती. तर सायंकाळी 4 वाजता महाराजांविषयक व्याख्यानांचा कार्यक्रम आयोजित केलेला असल्याने त्या कार्यक्रमाला तालुक्यातील नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
आज आपल्या सगळ्यांसाठी अतिशय एक आनंदाचा दिवस, भाग्यवंत दिवस आहे आपल्या सगळ्यांसाठी. हा महाराजांचा 156वा हा वाढदिवस आज महाराजांच्या जन्मभूमीत आपण साजरा करीत आहोत आणि त्यासाठी कवळाणे गावाचे सगळे ग्रामस्थ व तरुण मंडळींना मी खूप खूप अभिनंदन देतो की त्यांच्या श्रेयामुळं, त्यांच्या प्रयत्नामुळं दरवर्षी हा महाराजांचा सोहळा इथं साजरा होतो. काही वेळेस मी उपस्थित होतो, काही वेळेस नाही राहू शकलो काही न काही कारणाने, पण आज महाराजांचं वैभव्य त्यांनी जे जगाला दिलं ते वैभव टिकवण्याचं कार्य ग्रामस्थांनी केलं आणि आज 11 मार्च रोजी ग्रामस्थांनी जो कार्यक्रम केला आहे इथं, त्या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित राहणारच आहात, पण इतर गावात आपले जे पण नातेवाईक मित्रमंडळ असतील त्यांनासुद्धा आवर्जून फोन करून बोलवा. हा कार्यक्रम हा महाराजांचा असून गावकऱ्यांचा पण आहे आणि आज सगळं विश्व जेव्हा महाराजा सयाजीरावांचं नाव घेतं त्या कवळाण्याचं पण नाव घेतं. दुर्दैवानं आपलं गाव एक आदर्श गाव व्हायला पाहिजे, झालं नाही, पण वेळ हुकलेली नाही, वेळ अजून आहे आणि महाराजांच्या पुण्याईनं मला असं वाटतं की येणाऱ्या दिवसात आता ह्याला पर्यटक स्थळ म्हणून जाहीर केलेलं आहे. मी पण इथं प्रयत्न करतोय की पर्यटक कसे जास्तीत जास्त येऊ शकतील याच्यासाठी काय काय करायला पाहिजे, त्या प्रयत्नात मी हा विचार सतत करतो.
आणि मला असं वाटतंय की येणाऱ्या 2-3 वर्षात ह्या गावाची कायापलट होण्यासाठी आपण सगळे एकत्र झालो तर शासनाला आपण भार पाडू शकतो. आज मालेगाव मुक्कामीसुद्धा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला सयाजीराव महाराजांच्या जे पंतू माझे भाऊ श्रीमंत राजे संग्रामसिंग गायकवाड यांच्या पत्नी जे नेपाळच्या शाह घराण्यातले आहेत त्या पण त्या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि त्यांनी मला समोरनं फोन करून सांगितलं की मला पहिल्यांदा त्या येत आहेत, महाराजांच्या जन्मस्थळी येऊन हा वाडा बघायचा आहे आणि तिकडच्या लोकांना भेटायचं आहे असं त्यांनी सांगितलं. त्याबरोबर 3:45 वाजता वाड्यात येणार आहेत. तर माझी आपल्याला विनंती आहे, वेळ काढून आपण सगळे इथं आला, इथंच त्यांना बसून आपण त्यांचं स्वागत करू, आदरातिथ्य करू. त्यांना वाडा बघायचा आहे तो वाडा दाखवू. त्यावेळेस फार गर्दी नको करायला, 1, 2, 3 लोक जाऊन तो वाडा निवांत ते बघतील असं माझी सगळ्यांना विनंती आहे. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांचा 156वा जन्मदिवस आज त्यांच्या सयाजी महाल या राजवाड्यात उभं राहून मला दोन शब्द बोलण्याचं भाग्य लाभलं, यामुळे मी समाधान व्यक्त करतो. तसं बघितलं तर मी वयाच्या 19व्या वर्षापासून या भूमीचा विकास व्हावा, या राजवाड्याचं ऐतिहासिक भूमी पर्यटन स्थळात रूपांतर व्हावं म्हणून सातत्याने महाराष्ट्रातील नामांकित वृत्तपत्रातून लिखाण करत आलो आणि माझ्या लेखणीला असेल किंवा महाराजांनी आत्ता दिलेल्या प्रतिसादाला असेल, हे लवकरच पर्यटन स्थळ व्हावं म्हणून महाराजही कार्यरत आहेत. ही त्यांनी दिलेली आपल्या सगळ्यांसमोरची ग्वाही ही निश्चितच लाख मोलाची ठरो ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि जगदविख्यात राजे सयाजीराव महाराज गायकवाड यांचा कार्यकाल या देशावर 14 ऑगस्ट 1947 या दिवशी रात्री 12 वाजता हा देश स्वतंत्र झाल्यामुळे राजेशाही संपुष्टात आली. नाहीतर माझे कवळाणे भूमीचे महाराजा सयाजीराव गायकवाड हे अखंड हिंदुस्थानाचे प्रथम राष्ट्राध्यक्ष राहिले असते. जगदविख्यात राजे श्रीमंत सयाजीराव महाराज गायकवाड यांच्या साजऱ्या होणाऱ्या 11 मार्च 2019 जयंती सोहळ्यास आमच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि कवळाणे नगरीत येणाऱ्या मान्यवर मंडळीचे आणि महाराज प्रेमींचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक Yuva Maratha newspapers and web news channels, मुख्य संपादक rajendra patil - Raut, व्यवस्थापकीय संपादक श्रीमती आशाताई बच्छाव, कार्यकारी संपादक संजय महाले पाटील, सहसंपादक पंकज गायकवाड, वृत्त संपादक प्रमोद पवार आणि युवा मराठा न्यूज परिवार.
महाराजा सयाजीराव गायकवाड जयंती सोहळ्यास आमच्या हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत कार्यालय कौळाणेनी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि सर्व पदाधिकारी. महाराजा सयाजीराव गायकवाड विविध कार्यकारी सेवा सोसायटी कौळाणेनी, सचिव सुधाकर रायकर, प्रशासक हिरे साहेब. श्रीमंत महाराजा सयाजीराव विद्यालय कौळाणेनी, प्राचार्य प्रशांत एस पवार आणि सर्व कर्मचारी. विशाल शांतीलाल बच्छाव, गणेश रौंदळ, आप्पा नानाभाऊ शेवाळे, समाधान हरिभाऊ बच्छाव, प्रवीण भगवान बच्छाव, कैलाश यशवंत गवळी, रमेश श्रावण सावंत, हनुमंत जिभाऊ माळी, दादासाहेब केशवराव गायकवाड, देवराम मोतीराम रौंदळ, दशरथ विश्राम बच्छाव, नितीन कृष्णराव गायकवाड आणि समस्त ग्रामस्थ कौळाणेंनी. आपल्या युवा मराठा न्यूज चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून राहा आमच्यासोबत अपडेट.